हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला घेऊन आलेलो आहोत ओमकार मोटर्सवर, जो की छत्रपती चौक नांदेडमध्ये पूर्णा रोडवर स्थित आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा भरपूर स्टॉक बघायला भेटणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गाड्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत, ज्यामध्ये कार्स मध्ये तुम्हाला सर्व व्हरायटी उपलब्ध भेटणार आहेत, जसे की Dzire, Innova, Creta, Maruti Suzuki, Swift Dzire, Safari अशा बऱ्याचशा कार आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. आणि लोडिंग मध्ये जर घेणार आहात तर लोडिंग मध्ये सुद्धा तुम्हाला अशोक लिलंड आहे, पिकअप आहे, टाटा एस आहे, किंवा मग स्कूल व्हॅन मध्ये जर घ्यायचे असेल तर टाटा magic express आहे, <clears throat> स्कूल व्हॅन बी आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर थ्री व्हीलर मध्ये काही गाड्या आपल्याला घ्यायच्या असेल तर थ्री व्हीलर मध्ये सुद्धा बॅटरीच्या गाड्या उपलब्ध भेटणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. ओमिनी सुद्धा भेटणार आहे. अशा आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गाड्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, कारण आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. चॅनलवर जर नवीन आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला बघून कुठली गाडी पसंत आली तर खाली दिलेल्या नंबरवरशी कॉन्टॅक्ट करा, त्या गाडीची पूर्ण डिटेल्स तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचित करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, ही आहे आपल्या सुरुवातीला व्हिडिओची पहिली गाडी, tata magic express. पिवळ्या कलर मध्ये गाडी भेटणार आहे. स्कूल व्हॅन आहे आपल्याकडे चांगल्या कंडिशन मध्ये. गाडीचे चार टायर एम आर एफ चे तुम्हाला नवीन भेटणार आहेत या गाडीमध्ये आणि सीट कव्हर, कुशन वगैरे एकदम रेडीमेड भेटणार आहे, जे शाळेसाठी तुम्हाला युजफुल करता येणार आहे. गाडीची कंडिशन एकदम गुड आहे. एम एच वीस मध्ये गाडी भेटणार आहे तुम्हाला ही. गाडीचे टायर कंडिशन पाहू शकता तुम्ही. एम आर एफ कंपनीचे चारही टायर बटन भेटणार आहेत या गाडीमध्ये. आतमधलं कुशन, डॅशबोर्ड वगैरे एकदम व्यवस्थित आणि चांगल्या कंडिशन मध्ये भेटणार आहे तुम्हाला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पाठीमागलचं बी.
ही दुसरी गाडी आहे मित्रांनो आपल्याकडे Tata Magic Express silver colour मध्ये भेटणार आहे, एम एच चोवीस मध्ये. या गाडीचे टायर तुम्हाला पन्नास टक्के भेटणार आहेत. गाडी गुड कंडिशन मध्ये आहे मित्रांनो, ही बी पाहू शकता तुम्ही. या गाडीचं बी कुशन वगैरे एकदम व्यवस्थित आहे. डॅशबोर्ड कुशन वगैरे एकदम व्यवस्थित आहे. सिलिंग वगैरे कुठं पत्रा गळलेला सटले कुठेही काही हानिकारक भेटणार नाही गाडीमध्ये. टायर कंडिशन पाहू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो ही गाडी आपल्याला भेटणार आहे. तुम्हाला गाडी कुठलीही जरी पसंत आली तर त्या गाडीची स्क्रीनशॉट किंवा नंबर प्लेटचा स्क्रीनशॉट घेऊन ते व्हॉट्सअपला आम्हाला पाठवून त्या गाडीची डिटेल्स पूर्णपणे आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. कसं आहे, गाड्या भरपूर आहेत आणि त्यातल्यानंतर मग आपल्याला पूर्ण गाड्याची डिटेल्स आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, कारण पुऱ्या गाडीचे जर डिटेल्स सांगली. जर तुम्हाला गाडी आवडली त्या गाडीची स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या नंबरवर पाठवा. त्या गाडीची प्राइस, गाडीचे ओनर, गाडीचं <clears throat> condition तुम्हाला सर्व प्रकारे <clears throat> व्यवस्थित आम्ही सांगू. हे डस्टर बी आहे, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये गाडी. चारी टायर गाडीचे बटन आहेत. हे अशोक लेलंड भेटणार आहे तुम्हाला एम एच चौदा मध्ये. गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये भेटणार आहे. पुढचे दोन टायर पन्नास टक्के आणि मागलचे दोन टायर ऐंशी टक्के भेटणार आहे ते अशोक लेलंड मध्ये. लाकड्या बाडी लाकडी बाडीमध्ये गाडी भेटणार आहे तुम्हाला मित्रांनो. त्याच्यानंतर ही गाडी अशोक लेलंडच आहे, बी एम एच झिरो नऊ मध्ये लोखंडी बॉडी मध्ये भेटणार आहे. गाडीचे चारीच्या चारी टायर तुम्हाला शंभर पर्सेंट पूर्ण नवीन भेटणार आहेत. बटन टायर भेटणार आहे गाडीमध्ये. पाहू शकता तुम्ही गाडीची कंडिशन. त्याच्यानंतर ही पिकअप एम एच एकोणतीस मध्ये वन पॉईंट सेवन आहे मित्रांनो. ही या गाडीचे टायर कंडिशन तुम्हाला ऐंशी टक्के भेटणार आहे.
एम एच सव्वीस मध्ये गाड्या भेटणार तुम्हाला भरपूर. टायर एकदम ऐंशी ते नव्वद टक्के. एम एच झिरो पाच मध्ये, एम एच चोवीस मध्ये, एम एच बावीस मध्ये, एम एच अडतीस मध्ये, अठ्ठेचाळीस मध्ये, सॉरी. गाड्याची कंडिशन पाहून जो जो बी गाडी तुम्हाला आवडते त्या गाडीची नंबर प्लेटची स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला वाट लावा. त्या गाडीची पूर्ण डिटेल्स आणि गाडीचा रेट आम्ही तुम्हाला सांगू. पाहू शकता तुम्ही, कारण एवढ्या गाड्याची डिटेल्स आणि प्राइस आणि त्या गाडीची कंडिशन, गाडीचे पेपर सांगत जर ब- सांगलो तर एवढ्या गाड्या तुम्हाला दाखवणं होणार नाहीत मित्रांनो. त्याच्यासाठी हा आम्ही एक नवीन अं, प्रकारे व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण पूर्ण गाड्या तुम्हाला दाखवण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. जे बी गाडी तुम्हाला आवडली ते गाडीची स्क्रीनशॉट नंबर प्लेटची घेऊन आम्हाला वाट लावा. या गाडीचा प्राइस ऑफर आम्ही तुम्हाला सांगू. खूप गाड्या दाखवणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, तर पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम कमी डाऊन पेमेंट आणि कमी बजेटमध्ये गाड्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि भरपूर स्टॉक, असा मोठा स्टॉक दाखवणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस गाडी आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
एम एच झिरो पाच मध्ये भेटणार आहे ही गाडी. तुम्हाला जी बी गाडी आवडती ती खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्या गाडीची पूर्ण डिटेल्स तुम्हाला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. सफारी भेटणार आहे एम एच पंधरा मध्ये. टायर एकदम बटन, गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये. स्विफ्ट डिझायर न्यू लुक मध्ये गाडी भेटणार आहे एम एच वीस मध्ये. चारी टायर बटन. त्याच्यानंतर एम एच चौदा मध्ये सुद्धा भेटणार आहे. गाडीचे चारी टायर बटन भेटणार आहे तुम्हाला एकदम गुड कंडिशन मध्ये. टाटा एम एच बावीस मध्ये भेटणार, बंद बॉडी मध्ये गाडी भेटणार. गाडीचे चारी टायर तुम्हाला नव्वद पर्सेंट भेटणार. गुड कंडिशन मध्ये गाडी भेटणार आहे. tata ace gold पाहू शकता तुम्ही, पॅकिंग बॉडी मध्ये भेटणार आहे गाडी.